मला ओळखीतच आहे ना यूट्यूबला? अरे काय ते बोला, काय कुत्र्या कधी ओळवल्याची.
हाय.
तर सगळे आता पाणी पित आहेत आणि हेच काय वेगळं चाललंय पाण्यात. फक्त मित्रांनो इथं भीती कशाची आहे, म्हणजे या रोडच्या इथं कोपऱ्यावरती एक विहीर आहे. तसं जर डायरेक्ट जर म्हशी वगैरे चालत आलो तर डायरेक्ट येऊन त्या विहिरीमध्ये तिथं पडू शकतोय.
खाली करू पाहिजे म्हणते ही एक छोटी लूज आहे खाली.
बाळूमा चला. अय चिल्ली बिल्ली, अय ब्लॉगमध्ये येणार काय? हा बोल की, मला ओळखीतच आहे ना यूट्यूबला? आता बोल की. काय रे, हो इथे कॅमेरा चालू आहे.
हा नाही.
अरे काय ते बोला, काय कुत्र्या कधी ओळवल्याची?
हाय.
हा? अरे सर हाय मग, हाय मग. नाव दे, इंट्रोडक्शन दे तुझं.
माझं नाव म्हणते तुकाराम गावडे.
हां, गाव वगैरे सांग, तालुका सांग, तू सांग रे, नाव सांग.
माझे नाव म्हणते मोहन गावडे.
अरे सरळ सांगा की रे. काय रे तुझं नाव नाही काय ठेवूच नाहीत? नाव ठेवलं नाही तुझं?
तिचं नाव अथर्व सुडाप्पा गावडे.
मग
अथर्व सुडाप्पा गावडे.
सरळ सांग की. काय करलं हे? अरे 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 मला टाकते, टाकशील.
चला रे,
हां चला चला चला, काम काम कामगार बरे गावले मला.
कुठे कुठे कर कुठे?
हा वंडवाकडे चला, तुम्हाला जाता येतं घेऊन चला चला. तर भाई नमस्कार मित्रांनो, आता मित्रांनो चाललो इकडे आमच्या बांधकामाच्या ठिकाणी आणि एक गावातली चिल्ली बिल्ली गँग भेटलं, ती मदत करायला. तर मित्रांनो काल आलोय, गावाकडे आलोय कोल्हापूरवरून. ए जाऊ, मी घेऊन जातो, जाऊ जाऊ तुम्ही. तर मित्रांनो काल कोल्हापूरवरून गावाकडे आलोय आणि आज चाललोय आता सकाळ सकाळी शिडी घेऊन, शिडी आणि पाण्याची बाटली, कारण की आमच्या बांधकामाच्या ठिकाणी मिस्त्री आल्यात, ते वेल्डिंग वगैरे काय थाट वगैरे मारायसाठी. तर आता इथं आलोय आमच्या बांधकामाच्या ठिकाणी. आता हे वरती खांबे वगैरे तुम्हाला हे जे दिसतात ते आता वेल्डिंग वगैरे मारून त्यांना कलर वगैरे केलेला आहे आणि हे आता पूर्ण अटॅच केलं आहे. आणि ह्या ज्या रिपा आहेत अशा चौकोनी, ह्या इथं अशा आडव्या ह्या लाईन अशा पूर्ण याला बसणार आहेत. आता आज इकडे इथं आल्यात मिस्त्री वगैरे आहेत, पण ते आता इथं माप वगैरे घेऊन त्या रिपांना वेल्डिंग वगैरे करून पूर्ण हे असं अटॅच करणार आहेत त्यांना. आणि हे आज आले आणि आजच लाईट नाही.
तर मित्रांनो, मी तर आता करंट आलंय का नाही ते चेक करत बसलोय. हे जे इथं बोर्डाला वायर आहे, इथं एक पेटी आहे DP main बोर्डाची. नाही करंट नाही. आता इकडे पप्पा जायला मेन DPकडे, तिथं करंट आहे का बघायला, कारण की तिथं करंट आहे, इथं पण करंट आहे, पण या बोर्डाकडे आल्यानंतर म्हणजे मशनी वगैरे फास्ट थोड्या चालत नाहीत, काय नाही, काय विषय झालाय काय माहीत. आता इथं बटन वगैरे चालू आहे तरी पण मशीन बंद आहे.
लो व्होल्टेज वरनच लो व्होल्टेज पाहिजे म्हणजे ही एक फ्यूज होती लूज आहे. खाली ही मधली कडेची साईडची कडेची राहू दे की, कडेचा काय संबंध नाही.
भाई आज काय विषय झालाय काय माहीत, आज पेटीमध्ये करंट तर आहे खरं, म्हणजे वरूनच लो व्होल्टेज करंट आहे रे. आमचे मेंबर उत्तमदा वगैरे करंट सप्लाय वगैरे चेक करून गेलाय, पण म्हणजे वरूनच करंट स्लो आहे असं सांगायला. तर मित्रांनो फायनली लाईट आलंय. इथं काहीतरी DOमध्ये काहीतरी फॉल्ट होता, मग तिथे नवीन दुसरी वायर ॲड केली पप्पानं आणि शेवटी लाईट आली. आता मशीन वगैरे तिकडे चालू आहेत. आता जाऊया तिथं, बघूया काय काय चाललंय. सेंटरिंग काम वगैरे तर त्यांचं चालू आहे आणि मी इकडं मशा घेऊन आलो नदीकडं. सकाळपासून उन्हामध्ये तापल्यात बऱ्याच. मग आता जरा यांना पाण्यामध्ये सोडूया. मी का पाण्यात उतरणार नाही, कोण कपडे घाण करून घेणार यांच्या संगती लागून. चला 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 चल चल, लाईनीत लाईनीत, जास्त का सोडायचा नाही. पाण्याची पातळी वगैरे केवढी वाढलंय. मागचे माझे शॉर्ट व्हिडिओ वगैरे बघितला असेल तर इथं तेजस आणि मी, बुलेट किंग तुम्हाला माहिती असेल, तो आणि मी इथं आलेलो पोहायला. आता पण पाणी बरंच वाढलंय, पोहायला यायला काय हरकत नाही, पण बघू मित्र वगैरे कोण असले तर यायला त्यांच्यासोबत मजा येणार. तर सगळे आता पाणी पित आहेत आणि हेच काय वेगळं चाललंय पाण्यात. तर आता हे बसण्याच्या तयारीत आहे, पाणी पिऊन झालं याचं. बाई असनं पाण्यामध्ये बसायसाठी आणलेलं, ही तर बसली आणि त्या दोघी गेल्या तिकडं वरती. ही बघा आपली निवांत, ही हळूहळू तिथं जाऊन डांगळायच्या तयारीत आहे. हे बघा, ए इकडे इकडे इकडे, त्या दोरीच्या साहाय्यातून आपण कंट्रोल करू शकतोय, कारण की यांच्या नाकामध्ये जी व्यसन घातलेली असते, व्यसन जी म्हणजे लहान असताना त्यांच्या नाकामध्ये टोवावी लागते, म्हणजे त्याच्या साहाय्याने आम्ही या म्हशींना वगैरे बैलांना वगैरे सहज कंट्रोल करू शकतो, नाहीतर मग हे ऐकत नाहीत आपल्याला. आत्ता या तिघी पण म्हणजे पाण्यामध्ये बसल्या असत्या, पण विषय कसा झाला, या पप्पा म्हशा घेऊन गेलेले ना, मग लाईट नव्हती, मग लाईटीसाठी म्हणजे जवळजवळ आमचा 1.5-2 तास इथंच गेला. मग म्हशा इथंच झाडाला सावळीखाली बांधून होत्या, त्याच्यामुळे आता या थंड झाल्यात. उन्हामध्ये जर तापल्या असत्या ना तर आता या पाण्यामध्ये अर्धा पाऊण तास तरी सहज बसल्या असत्या आणि उठल्या पण नसत्या तिथंच. आणि आता या अशाच टाइमपास करायला. तर आज हे काय पाण्यात बसण्याच्या मूडमध्ये नाहीत, यांना गप आता घरी घेऊन जाऊया. चला चल चल उठ उठ चल या. तर या म्हशी आल्या आणि ही मेंबर आमची एक वर्ण यायला. फक्त मित्रांनो इथं भीती कशाची आहे, या रोडच्या इथं कोपऱ्यावरती एक विहीर आहे. जर या असा शेताच्या बांधावरून जर चालत गेलो ना तर इथं एक छोटीशी विहीर लागत आहे. आता जवळजवळ 20-25 वर्षा मागची गोष्ट आहे. म्हणजे त्यावेळेला काय झालं, आम्ही खूप लहान होतो त्यावेळेला आमची एक म्हस अशीच एवढी मोठी शिंगाची वगैरे म्हस होती आणि इथं एक विहीर होती, तिथं त्या विहिरीमध्ये पडलेली अशीच दोन म्हशींची एकमेकाची अशी भांडणं लागलेली, ढूस लागलेली आणि त्यावेळेला ती म्हस त्या विहिरीमध्ये पडली आणि त्यावेळेला ती म्हणजे जगली, तिला काय झालं नव्हतं. पण असं भीती वाटतं की तसं काहीतरी होईल म्हणून. इथं हे बघा, इथं विहीर आहे. तसं जर डायरेक्ट जर म्हशी वगैरे चालत आलो तर आपण लोकल माणसं जर कोणाला माहिती नसेल तर डायरेक्ट येऊन त्या विहिरीमध्ये तिथं पडू शकतोय, कारण की त्याला त्या विहिरीला काठ वगैरे काय नाही. डायरेक्ट माणूस आला की डायरेक्ट पडला त्यात. आणि आपलं माणसाचं कसं आहे समजू शकतो हो समोर काय ते, पण जनावरांना समजत नाही. ते डायरेक्ट चालत जाणार पुढं, अचानकपणे खड्डा दिसला, पडल्या त्यात, जगल्या जगतील नाही तर त्यांचं नशीब. तर आता मी आलो घरी, म्हशी वगैरे गोट्यात बांधल्या आणि आता जेवण करतोय. आज जेवणामध्ये आहे दही, इथं चवळीची भाजी आहे, बालुशाही, दोन प्रकारची आवळ्याची लोणची जी वहिनींच्या गावाकडून आल्यात आणि स्पेशल नाचण्याची भाकरी. तर आता जेवण करून लगेच आणि परत मला तिकडे पोल्ट्रीच्या ठिकाणी जायचं आहे, कारण की पप्पा अजून जेवले नाही, पप्पा तिकडे जाईल. आणि वाजले आता घड्याळ दिसतंय तर 12:45 वाजल्यात. आता जेवण करून लगेच मी तिकडे निघतो. तर मी आता पुन्हा आमच्या पोल्ट्रीच्या ठिकाणी आलो आहे आणि हे काय जे काय खांबे वगैरे तिथं आडवे तिथं लावायचे होते ते आता वेल्डिंग वगैरे करून घेतलेत. हे बघा, हे असे खांबे अटॅच केलेत दोन्हीमध्ये वेल्डिंग मारून. आणि बघा केवढे लांब आहेत हे, जवळ असं पूर्ण पोल्ट्रीला असं तिथं आडवे लावायचे आहेत. म्हणजे याच्या आधारावर ते जे काय आम्ही पत्रे ठेवणार ते याच्या आधारावर राहणार आहेत, म्हणून हे सगळे असे खांबे अटॅच करावे लागल्यात. आता जे काय सेंटरिंगवाले किंवा म्हणजे त्या वेल्डिंगवाल्यांना काय म्हणतात मला काय माहिती नाही, सेंटरिंगवाले की मिस्त्री, ते आता गेलेत घरी, आपल्या जेवायला घरी गेलेत. आणि पप्पा पण आता माझ्या समोरूनच घराकडे गेलाय. आता जेवण वगैरे करून येतील सगळी, तोपर्यंत मी इथंच असा टाइमपास करत बसतो. तोपर्यंत जोपर्यंत आता मिस्त्री येतात तोपर्यंत आपण आता झोपून घेऊया मस्तपैकी.
इथंच पोल्ट्रीच्या ठिकाणी इथं तावेला तरला आहे आणि बोडी चील एक आहे. आता झोपायला थोडा वेळ. तसं आता झोपायला काय काय जमणार नाही, कारण की व्हिडिओ एडिट करायचा आहे आणि आज संध्याकाळी मला टाईम भेटणार नाही, त्याच्यामुळे आता व्हिडिओ एडिट करावा बसायला होणार. तर मित्रांनो मी आलो घराकडे वापस, कारण की मिस्त्र्यांना चहा द्यायचा होता.
तुम्ही इकडे वा. ह्याच्या रेटा तिकडे रेटा.
तर इथे सकाळपासून जे जे खांब वेल्डिंग केलेले ते आता इथं वरती चढवत आहेत. हे बघा, हे असे खांब वगैरे एकामेकाला अटॅच करून आता ओरिजिनल साईज याची 20 फूट आणि 20 फुटाची हे करून जवळजवळ ते 80-90 फूट अशी लांबीची असे म्हणजे जवळजवळ 4 ते 5 20-20 फुटाचे असे खांब एकामेकाला जोडून वेल्डिंग केलेले आहे. आणि आता हे त्याला असं वरती ठेवत आहे, वरती ठेवल्यानंतर पण त्याला वेल्डिंग करायचं आहे. जरासं इकडे येऊन देत. मित्रांनो आता काय झालं, मी व्लॉगचा एंड करणार होतो. आज दुसऱ्या दिवशी मी इकडं म्हणजे दुसऱ्या दिवशी दुसऱ्या शेतावरती आहे. मग इथं व्लॉगचा एंड करायसाठी व्हिडिओ सुरू केलेला. आणि कसं आहे, मी बॅक कॅमेऱ्यानं मोबाईलच्या व्हिडिओ शूट करतो आहे आणि आता म्हणजे मला समजलं नाही की मी मोबाईलचा फ्रंट कॅमेरा ओपन केला आहे आणि मी व्लॉगिंग सुरू केलं, 1-2 मिनटं बोललो आहे आणि त्याच्यानंतर व्हिडिओ कसा झाला आहे चेक करायचं बघतोय तर माझा चेहराच नाही, मी सगळं हे असंच ऊस वगैरे हे जे काय या हेच कॅमेऱ्यामध्ये दाखवायलो आहे. मित्रांनो काय झालं काल ते तर आमच्या बांधकामाच्या ठिकाणी म्हणजे वरती जे वेल्डिंग केलेले वगैरे थाड जे वगैरे होते म्हणजे खांबे ते वरती आमच्या बांधकामाच्या ठिकाणी चढवायला बराचसा माझा टाईम गेला. मग त्यात माझं कसं झालं की व्हिडिओचा एंडिंग वगैरे करायला काय टाईम भेटला नाही. मग आज तिकडं असं सहजच शेतावरती फिरायला आलेलो. ही आपली गावची नद, मागच्या वेळेला सुद्धा मागच्या माझ्या व्लॉगमध्ये वगैरे बघितलं असेल. मग मित्रांनो आता या ब्लॉगचा मी इथं एंड करतो. आता गावामध्ये वगैरे ट्रिपचे वगैरे असे जर ब्लॉग वगैरे बनवायचा प्लॅन आहे, बघू जर टाईमच वगैरे भेटला तर नक्की ब्लॉग वगैरे बनवेन. आणि माझ्यामध्ये आता हातामध्ये आहे ते ऊस आहे, ऊस काही तिथलं बसलो आहे. आता मित्रांनो या व्हिडिओचा इथंच एंड करतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you so much.